उरका पटापट, लय मोठे आपल्याला एवढं रान याचायचे आपल्याला. हा
हा ना.
किती वेळ लागणार आपली एवढं रान याचायला? हा
आज तर काही होणारच नाही.
आज होणार नाही, <laughs> कारण सगळ्याला वाटतंय की तुमची बायको शेतात कामच करीत नाही. बघा बाबा, काम पण करते हा, असं काही नाही, काम करते आणि काम चुकार पण भरपूर आहे आणि काम पण करते, <laughs> असं काही नाही बर का.
शेतात पण करते आणि घरचं पण बरं.
हा पण ही नीट नावचे नाव घे, असं ही कसं बी नको, डायरेक्ट तू तर इकडलं तिकडे चाललीस.
वेची ते इतकं वेचलं ना बा.
इतकं वेचलं नाही, तिकडचं पलीकडचं वेचलेलं आहे, पण ही नीट नीट येच घे, नावचे नाव घे, सगळं अडकत आहे पण टिपणीला. हो उद्या पेरून काढायचं आपल्याला ही.
हा, आता काम केलं तर बघितलंय ना, आता सगळे म्हणते काम नाही करत, काम नाही करत.
हा
बिना काम केल्याशिवाय थोडं पिकतं शेतात.
<laughs> बिना काम केल्याशिवाय पिकत नाही.
बसते मी थोडं काम आता.
इथं वांगे आहेत, भेंडी आहे, थोडीशी गवार लावली आपण इथं. अ आता अरे बाबा,
बसते मी थोडस आता, मला बसू द्या.
हा
बसते थोडं. वेचते ना मा, मीच वेचणार आहे, दुसरं कोणी नाही वेचणार.
मग असं दमाने म्हणलं कसं आपल्या उद्याच्या रान नीट होणार आहे पेरायला? हा
ते ट्रॅक्टरवाला काय रोटर करून गेला का?
अरे रोटर करून मग इथून बी तीस दिन काय <laughs> असं तुझं म्हणणं आहे काय? का याचाला बी यंत्र आणायचं? <laughs>
नाही नाही,
हा
वेचते ना, थोडं बसू तर द्या.
पण वेचणी यंत्र निघायला पाहिजे आहे ना, असं स्त्रियांचं म्हणणं असू शकते. औषध काय आमचं तर काय नाही. <laughs> हा ठीक आहे ना, उरक पटपट आहे.
हा, वेचते बाबा, वेचते.
ते दादे नाही दु किती मोठं येसलं तिथं, एवढं खळभर रान येसलं आतापर्यंत. हा दादा किती येचलं, किती येसलं बाळा? बघ बघ, त्याला सांगायची गरज पडन झाली.
पटापट नको टाकू, एका ठिकाणी टाक तिकडं.
एका ठिकाणी टाक बाबा, पुन्हा उचल. काय आणायचं पाणी आता लगेच?
पाण्यासाठी तर मी जाऊ लागली तिकडं.
अवघड रे, दिवसभर असंच असते बघाय. काम कमी का काम मी लांब त्याच्यामुळेच ठेवलं ना, जवळ असले तर ते पाणी पैसे जाते सारखं.
आणि किती लांब ठेवले तुम्ही तिकडे, आता मला तितक्या लांब जावं लागेल पाणी.
पाणी मुद्दामच ठेवलं मी तिकडे वरी झाडाखाली.
चालली मी पाणी प्यायला.